साहेब, काय सांगाल, एका बाजूला मराठा समाजाची लोकं एकत्र येत आहेत, बैठका घेत आहेत आणि 27 तारखेला कशा पद्धतीने मुंबईला जाऊन 29 तारखेचा हा जो मोर्चा हा सक्सेस करायचा प्रयत्न सुरू आहे, तुमच्या सगळ्या गाठीभेटी सुरू आहेत. अशामध्येच मला वाटतं hake हे देखील मराठवाड्यामध्ये फिरतायत, मराठवाड्यामध्ये जनसमुदाय तयार करतायत. त्यांच्या दोघांमध्ये म्हणजे नवनाथ आणि hake यांच्यामध्ये जे काही शाब्दिक युद्ध सुरू आहे, आपण त्याच्याकडे कसं बघता?
नाही, आम्ही बघतच नाही त्यांच्याकडं काही. पण त्यांना काय झालं आहे, उगा एक खाजून अवधान आणायची सवय आपल्या ग्रामीण भागात अशी म्हण आहे, तसं झालं आहे त्यांचं. मराठा समाजाला आंदोलना पेटलं, मराठा समाजाच्या आरक्षणाचा विषय आला की लगेच ते स्वतः ते भूक्षेत्र उगवल्या म्हणजे लगेच उगवतात. पावसाळ्यात जसे भूक्षेत्र उगवते तसं उगवतात की लगेच मराठ्यांना ओबीसीचं आरक्षण देऊ नये, मराठा समाजाला आम्ही आरक्षण दिला जर ओबीसीत तर आम्ही विरोध करू, येऊ करू, तेव करू, अशी भाषा बोलतात. आणि मराठा द्वेषाचा कावीळ झाला हा केला. आणि ते नवन्या वाघमारेचं तर नावच नाही घ्यायला. इतके दोघं बी एकमेकात त्यांची स्पर्धा लागलेली, कोण पुढं जायचं, त्यांची काय स्पर्धा चालली काय आम्हाला काही घेणं नाही. परंतु मराठा समाजाच्या विरोधात जाणून बुजून षडयंत्र करणं, मराठा समाजाच्या आरक्षणात खोडा घालणं हे त्यांचं काम आहे. आणि समाज म्हणून कधी पण नवनाथ वाघमारे असो किंवा hake असो, मराठा समाजाचं नाव घेऊन बोलतात. मनोजदादा किंवा आम्ही कुणीही ओबीसी समाजाला कुठल्या जातीला कधीच बोललो नाहीत. हां, त्यांच्या ओबीसीच्या नेते जे आरक्षणाला विरोध करतील त्यांना विरोध मनोजदादांनी केला, आम्ही केला आहे. परंतु त्या कुठल्याही जातीला बोललो नाहीत आम्ही आणि बोलणार नाहीत. परंतु हे दोघं तिघं जाणून बुजून मराठा समाजाचं नाव घेऊन आणि मराठा समाजाला कमी लेखण्याचा आणि सगळे समाज एकीकडं आणि मराठा समाजाला एकटं पाडायचा प्रयत्न करतात. त्याच्यामुळं आम्ही त्यांच्यावर असे सडेतोड टीका करतो.
जातीय तेढ कुठेतरी निर्माण करायचा प्रयत्न सुरू आहे.
हो, त्याला जातीय ध्रुवीकरण करायचे, सगळे ओबीसी सगळे इतर एकत्र आणि मराठ्याला एकटं पाडायचे, याच्याहून त्याचा मराठा द्वेष दिसतो. आता आम्ही मनोजदादांनी मुंबईला चलोची हाक दिली, मराठवाड्यात महाराष्ट्रात बैठका होत आहेत, मनोजदादा लोकं बोलवत आहेत, घोंगडी बैठकाच्या माध्यमातून मनोजदादा गावागावात शहरा शहरात जात आहेत. लगेच त्यांनी सुरू केलं, त्याला कोणी बोलवी ना, त्याची सभा नाही, त्याला कोणी कार्यक्रमाला बोलवी ना, नुसतं उठतंय, पत्रकार परिषदा घेतंय, एकटंच ह्या गावाला जातंय त्या गावाला जातंय, जाय ना का, आमचं काय म्हणणं आहे. परंतु मराठा आरक्षणाची लगेच मुंबईची आम्ही मनोजदादांनी घोषणा केली की लगेच ह्याने इकडं कोणची तरी यात्रा सुरू केली, काहीतरी लगेच दौरा सुरू केला. हे सगळं म्हणजे कॉपी बहादर आहे हा, मराठ्यांची आणि मनोजदादाची कॉपी करतो आणि कॉपी तर करतोच करतो, परंतु मनोजदादावर मराठा समाजावर खालच्या भाषेत टीका करतो आणि हीन पद्धतीचं वक्तव्य करतो. मग आमच्यासारख्या संवेदनशील मनाच्या माणसाला हे पटत नाही. लोकांचेही आम्हाला फोन येतात, मनोजदादाला आणि मराठा समाजाला एवढं बोलल्यानंतर तुम्ही का शांत आहेत? मग दादा मनोजदादा तर म्हणतात ह्या लोकांची नावं घेऊ नका, ह्यांच्याविरोधात बोलू नका. पण लोकांच्या जन आग्रह असतो आणि आमच्या बुद्धीला काही काही गोष्टी त्या बोलल्या का बोललेल्या पटत नाही म्हणून आम्ही बोलतो आणि असं बोलतो की त्यांची बोलतीच बंद करतो.
त्यांचा बोलवतं धनी कोण दुसरा असा वाटतं तुम्हाला?
त्यांच्या मागं शोधलं पाहिजे, कोणीतरी असावा असावं किंवा काय माहीत नाही, ते
त्याचं कारण मी असं सांगतो की प्रत्येक वेळेला मराठा समाज ज्या ज्या वेळेला मोर्चे काढेल, आंदोलन करतो, त्या त्या वेळेला ती लोक बाहेर येतात आणि बोलतात.
त्याला कोणतरी रिचार्ज करीत असेल किंवा काय माहीत नाही, पण 100% त्याला कोणीतरी बोलायला लावतंय. ओबीसीतल्याच नेता कोणी एखादा असू शकतो मोठा, त्याला पुढं करतोय, बाकीच्याला ज्याला निवडणूक लढवायच्या त्याला पुढं येता येत नाही, म्हणून असे पाठवत असावं पुढे, नक्कीच पाठवत आहेत. त्याचं तुम्ही शोधा, तुम्हीच आम्हाला नाव सांगा, मग आम्ही बघू काय त्यांच्यावर.
काय इशारा द्याल हाकेंना?
कुणाला त्याला आम्ही सांगितलंय, बाबा तू तुझ्या पद्धतीने संविधानाने बोल, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचाराला स्मरून आम्ही काम करतोय. घटनेनं आम्हाला अधिकार दिला, आम्ही बोलतोय आमच्या पद्धतीनं. आम्ही काय कधी ओबीसी समाजाला बोलत नाही. धनगर समाजाच्या ST आरक्षणासाठी आम्ही बोलतो आणि हा आमच्या आरक्षणाला विरोध करतोय. धनगर समाज सगळा आम्हाला पाठिंबा द्यायला येतोय, बाकी सगळे समाज पाठिंबा देत आहेत आणि हा जाणून बुजून मराठा समाजावर मनोज जाधववर खालच्या पातळीचं बोलतोय. मग आम्ही सांगितलंय, जर असाच बोलत राहिला पुढच्या काळात तर ते जीभ हासाडा, आणि जो जीभ हासाडीन त्याला 1 लाख रुपयाचं बक्षीस आम्ही जाहीर केले. कारण असं केल्यावर तरी त्याची बोलती बंद होईल, हा त्याच्या मागचा उद्देश आहे आमचा.
ठीक आहे, तर हे होते आपले gangadhar Kalkute-patil, जे स्वतः मराठा समन्वयक आहेत. त्या पूर्ण सभांचं वगैरे आणि मुंबईला जो मोर्चा जाणार आहे याचं ते नेतृत्व योगदान करतायत, याची तयारी वगैरे ते सगळे बघतायत.
योगदान देत असतो त्याच्यात.
खूप खूप धन्यवाद आमच्याशी चर्चा केल्याबद्दल.